जय शिवराय मित्रांनो, आपण कावळ्या बावळ्या खिंडीमध्ये आहोत. समोर पाहू शकता दहा सैनिकांच्या विरगळी आहेत. तर प्रसंग असा होता, तुळापूरला अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद छत्रपती संभाजी महाराज यांना अटक केलं गेलं आणि त्यानंतर पंचवीस मार्चला याच खिंडीमधून शहाबुद्दीन खान हा आपली अडीच हजाराचं सैन्य घेऊन रायगडला वेढा टाकण्यासाठी निघाला. पण इथं असलेल्या जिवाजी सरकले आणि सरदार गोदाजी जगताप यांनी त्यांना अडवलं. तुफान सोळा तास युद्ध चाललं आणि अखेर अडीच हजाराच्या सैन्याला या काट्याकुट्यातून पळून लावून दगडांनी ठेचत एकदम हाल हाल करत पळून लावलं गेलं, काही मारले गेले आणि अशा प्रकारे सरदार गोदाजी जगताप आणि जिवाजी सरकले यांनी ते युद्ध जिंकलं. त्यामुळेच रायगडचा वेढा कच्चा राहिला आणि राजाराम महाराज सुखरूप निसटून जिंजीला निघून गेले. तर या दहा सैनिकांच्या विरगळी तुम्ही इथे पाहू शकता. जर आला तिथे तुम्हाला यांच्या पराक्रमाची शौर्यगाथा इथे नक्कीच पाहायला भेटेल. जय शिवराय.